महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिमायतनगरमधून एक दुःखद बातमी पुढे येत आहे. आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते गोविंद गोखले यांचं दुःखद निधन झालं आहे. वंचित बहुजन आघाडीचे विद्यमान तालुका अध्यक्ष, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते गोविंद गोखले यांच्या निधनाने आज सकाळीच एक शोककळा पसरली आहे. सन्माननीय श्री गोविंद गोखले साहेबांना हृदयविकाराचा तीव्र धक्क्याने त्यांची आज प्राणज्योत मावळली. हिमायतनगर तालुक्यात त्यांचं मोठं योगदान. हिमायतनगर तालुक्यात आंबेडकर चळवळीतील निष्ठावान व्यक्ती म्हणून त्यांचं नाव प्रकर्षाने पुढे येत होतं. आज त्यांच्या निधनाने चळवळीवर शोककळा पसरली आहे. सातत्याने सामाजिक कार्यात सक्रिय असणारे गोविंद गोखले यांच्या पश्चात पाच मुली, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे. गोविंद गोखले साहेबांच्या जाण्याने आंबेडकर चळवळीचे मोठं नुकसान झाल्याची भावना ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते गंगाधर वाघमारे, पत्रकार विजय वाठोरे, भारतीय बौद्ध महासभा हिमायतनगर तालुका अध्यक्ष प्रतापजी लोकडे या सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी आपल्या दुःखद प्रतिक्रिया दिल्या. आज सायंकाळी 4 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार त्यांचे मूळ गाव सरसम या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया त्यांच्या परिवाराच्या वतीने मिळाली आहे. या अशा आंबेडकर चळवळीतील एक मार्गदर्शक व्यक्तिमत्वास आमच्या बातमीपत्राकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही सर्व त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. आपले हिमायतनगरचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष यांचं निधन झाले साहेब.
कधी?
आता थोडं अर्धा तास झालं साहेब. आणि एक त्यांचं जसं आपल्या भारिपच्या स्थापनेपासून ते आज तागायत साहेब एकनिष्ठ आणि आपल्या पदावर कार्यरत आहेत सर चळवळीमध्ये.
त्यांचा नंबर मला SMS करा.
नक्कीच, नक्की, लगेच. हो साहेब. वंचित बहुजन आघाडी हिमायतनगर तालुका अध्यक्ष गोविंद गोखले साहेबांचं दुःखद निधन झालं. याबद्दल अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. याबद्दल आपण पहिली प्रतिक्रिया पाहूया MU Hanwate सरांची, की जे की बौद्धाचार्य तथा तालुका संस्कार सचिव आहेत हिमायतनगर भारतीय बौद्ध महासभेचे. ते आपल्या शोकसंदेशाच्या माध्यमातून म्हणाले, शेवटच्या श्वासापर्यंत आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ असलेले बाळासाहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष कालवश गोविंदजी गोखले यांच्या जाण्याने हिमायतनगर तालुक्यातील समस्त आंबेडकरी जनतेवर आज दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. त्यांची संपूर्ण हयात आणि हयातीतील कार्य बाळासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी स्थापलेल्या भारिप बहुजन महासंघ ते नव्याने स्थापलेल्या वंचित बहुजन आघाडीपर्यंतच्या तीनही निवडणुकापर्यंत उल्लेखनीय ठरलेले आहे. आपणही काहीतरी समाजाचे देणे लागतो या भावनेने प्रेरित होऊन सुरुवातीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बाळासाहेबांचे विचार पेरण्याचे कार्य, पक्षाचे कार्य संपूर्ण तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांनी शेवटच्या घटकेपर्यंत घराघरात पोहोचण्याचं काम त्यांनी यशस्वी केले आहे. कालवश गोविंद गोखले यांच्याबद्दल जितके लिहिले तितके अपुरेच आहे. शेवटी असा निस्वार्थी नेता पुन्हा होणे नाही.
कालवश गोविंद गोखले यांच्या पावन स्मृती विनम्र अभिवादन. उपासक MU Hanote सरांचा हा अभिप्राय आहे. कालवश गोविंद गोखले साहेबांचं दुःखद निधन झाले, त्याबद्दल हिमायतनगर तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे प्रताप लोकडे यांनी शोक संदेशाच्या माध्यमातून आपली दुःखद भावना व्यक्त केली आहे. ते म्हणाले, सन्माननीय कालवश गोविंदजी गोखले साहेबांच्या निधनाची बातमी कळताच विश्वास बसला नाही. आंबेडकर चळवळीमध्ये गोविंद गोखले साहेबांचे योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या परिवाराप्रती हे दुःख सावरण्याचं त्यांना बळ मिळो. कालवश गोविंद गोखले साहेबांच्या जाण्याने आंबेडकर चळवळीत जी दरी निर्माण झाली ती कधीही न भरून निघणारी आहे. त्यांच्या पावन स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतापजी लोकडे. भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी श्री सुरेश गडपाळे सरांनी आपल्या शोकसंदेशाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेली आहे. हिमायतनगर तालुक्यातील सरसम येथील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गोविंदराव गोखले यांच्या निधनाची बातमी कळली आणि धक्का बसला. गोविंदराव गोखले हे 1978 नामांतर लढ्यातील एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते. त्या काळातील नामांतर लढ्यामध्ये 1978च्या लढ्यात सक्रिय सहभाग होता. राजा ढाले, नामदेव ढसाळ आणि अरुण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्ह्यातील SM प्रधान, विजय सोनवणे आणि हिमायतनगर तालुक्यातील जनार्दन पोपोलार यांनी सरसम येथील गोविंदराव गोखले आणि इतर मंडळी दलित पॅन्थरमध्ये काम करत होती. त्यानंतर राजा ढाले यांनी मास मुवमेंट ही संघटना काढली. त्यामध्ये गोविंदराव गोखले हेही होते. त्या काळामध्ये राजा ढाले यांना बोलवून एक मोठी सभा घेतली होती. असे अनेक कार्यक्रम त्यांनी घेऊन चळवळीला गतिमान करण्याचे काम केले होते. आज गोखले परिवारात गोखले यांच्या निधनामुळे हिमायतनगर तालुक्यात चळवळीमध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे. ती पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. त्याचबरोबर गोखले कुटुंबावर जो काही दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळो हीच बुद्धाचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, अशी भावूक प्रतिक्रिया सुरेश गडपाळे सरांनी आमच्या प्रतिनिधीकडे दिलेली आहे.
गोविंदराव गोखले यांच्या निधनाची वार्ता खरोखरच एक मनाला छेद देऊन जाणारी घटना आहे आणि आज सकाळी त्यांच्या निधनाची वार्ता कळाल्याच्या नंतर मनाला एक खूप मोठं दुःख झालं. गोविंदराव गोखले हे म्हणजे पॅन्थरच्या काळापासून त्यांनी आंबेडकर चळवळीत काम केलेलं आहे. राजा ढाले यांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यातील ND Gawale यांच्या सोबत त्यांनी एक दलित पॅन्थर म्हणून एक चांगलं आंबेडकरी विचाराचं काम केलेलं आहे. एक ते आंबेडकरी चळवळीतील एक झुंजार नेतृत्व होते आणि त्यांच्या जाण्यानं खरोखरच एक आंबेडकर चळवळीमध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे. गोविंदराव गोखले एक आक्रमक, एक अभ्यासू असं एक नेतृत्व होतं. त्यांच्या जाण्यानं आंबेडकर चळवळीवरती एक पोरकेपणा आला, ही एक भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. गोविंदराव गोखले हे मुळातच एक पॅन्थर होते आणि ज्या काळामध्ये समाजावरती अन्याय अत्याचार होत होते त्यावेळेला त्यांचं शिक्षण झालेलं होतं. कॉलेज जीवनापासूनच त्यांनी आंबेडकरी चळवळीकडे त्यांनी झोकून घेतलं आणि पॅन्थर म्हणून खेड्यापाड्यामध्ये जे अन्याय अत्याचार होत होते त्या अन्याय अत्याचार विरोधामध्ये गोविंदराव गोखले यांनी पॅन्थरच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये दलित पॅन्थरच्या नावाखाली राजा ढाले यांनी एक मोठं विचारमंच निर्माण केलं. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातले अनेक दिग्गज नेते होते, त्याच्यापैकी ND Gawali, ND गवळेच्या नेतृत्वाखाली गोविंदराव गोखले यांनी पॅन्थर पासून काम केलं आणि पॅन्थरच्या नंतर त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारिप बहुजन महासंघामध्ये अनेक वर्ष काम केलं. मी तालुका अध्यक्ष असताना आम्ही मोर्चे आंदोलन खूप केली आणि पक्षाचे ज्या ज्या वेळेला हे जे कार्यक्रम असायचे त्याच्यामध्ये महिला मुक्ती परिषद असेल किंवा पक्षाच्या काही मुख्य बैठका असतील, त्यामध्ये पुण्याला, नाशिकला, औरंगाबादला आणि मुंबईला अशा ठिकाणी माझ्यासोबत त्यांनी आणि त्यांच्यासोबत आम्ही अनेक कार्यकर्ते एका ठिकाणी काम करण्याचा एक भाग आला. खरं म्हणजे यांच्या निधनाच्या वेळी मला त्यांच्या पत्नीचीही आठवण येते की त्यांची पत्नीही सुद्धा एका कार्यकर्त्याला साजेल अशी एक माता होती आणि त्यांच्या घरी जेव्हा जेव्हा जाण्याचा योग आला तेव्हा त्यांनी जेवण करून जा हा त्या माऊलीचा एक संदेश होता राहायचा. आणि अशा तडफदार कार्यकर्त्याची पत्नी म्हणून त्यांच्या पत्नीनेही चळवळीला एक बळ दिलेलं आहे आणि अशा बळ दिलेल्या कार्यकर्त्याचं आज निधन झालं. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकर चळवळीला योगदान दिलेलं आहे. अशा योगदान दिलेल्या कार्यकर्त्याचं दुःखदायक निधन होणं हे मनाला एक क्लेशदायक दुःख देणारी घटना आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.